दिगंबर आगवणे यांचं प्रकरण असेल, त्याचबरोबर इतरही प्रकरणं. माझ्यासोबत आता दिगंबर आगवणे यांच्या पत्नी आहेत. ताई, या प्रकरणामध्ये दिगंबर आगवणे यांना सुद्धा तुमच्यावर देखील अशाच प्रकारचा दबाव देखील आला होता, तुम्ही सांगितलं होतं. नेमकं काय प्रकरण होतं?
2022 सालापासून आम्ही हा संघर्ष न्यायालयीन लढा लढत आहे आणि ह्या संघर्षाला सामोरे जात आहे. माझ्या मिस्टरांची आणि रणजीतसिंह निंबाळकरांची मैत्री होती. एवढे घनिष्ठ संबंध होते की दोघं म्हणजे 2020पर्यंत एकत्र होते. आणि नंतर एकूण 9 ऑगस्ट 2022ला त्यांच्यावरती एक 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 एकावरती एक असे 24 FIR दाखल झाल्या. आणि ह्या दाखल होत असताना माझ्या मुलींनी 2022लाच आत्महत्येचा प्रयत्न केला. आणि प्रयत्न केल्यानंतर जर प्रशासनानं आज त्यांच्यावरती जर दखल घेतली असती तर आज ह्या पीडित महिलेला आत्महत्या करण्याची वेळ आली असती का? आणि परत प्रत्येक सामान्य माणसाला आणि ते अशी दिशाभूल करतात की मुंडे कुटुंबाचा आणि आगवणे कुटुंबाचा ह्या संबंधाशी काही प्रकरणाशी काही संबंध नाही. पण आज माझ्या मुलींनी जी आत्महत्या केली त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे सरळ सरळ, रणजीतसिंह नाईक निंबाळकरां म्हणजे त्यांना जो त्रास होत होता, माझ्यावरती पण गुन्हे दाखल आहेत, मोक्का, ED, खंडणी, MPID ह्यासारखे गुन्हे दाखल आहेत. आणि आमच्या कुटुंबाला 1-2 महिन्यातच त्यांनी सराईत गुन्हेगार ठरवलं. त्यामुळं ज्या वेळेस दखल घेतली असती त्यावेळेस हे गुन्हे प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ताई आपल्यात असत्या. म्हणून आमची एकच मागणी आहे की कुठंतरी न्याय भेटला पाहिजे. म्हणून आम्ही आत्ता 3 वर्षाने आम्ही माध्यमांसमोर आलेलो आहे. 3 वर्षा एवढा प्रशासनावरती दबाव होता की कोणही दखल म्हणजे आगवणेबरोबर बोलायला सुद्धा लोक घाबरत होते.
बरं, एकीकडे जर बघायला गेलं तर बोललं जातं की हे जे पोलीस प्रशासन आहे त्यावर देखील निंबाळकरांचा दबाव असल्याचं देखील बोललं जातं. यामध्ये काय तथ्य? तुमच्या बाबतीत काय पोलीस प्रशासनाचा दबाव होता का?
पोलीस प्रशासनाचा दबाव म्हणजे एवढा दबाव की FIR कशा दाखल झाल्या आहेत, कशा CCTV footage प्रत्येक पोलीस स्टेशनचं, शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन, जिथं जिथं FIR दाखल झाले त्याचे CCTV footage काढा. त्यांचीच लोकं, त्यांचेच PA, त्यांचे PA Rajesh Shinde, Rohit Nagtile, Jagdish Kadam हे पोलीस स्टेशनला बसूनच असायचे. आणि ज्यावेळेस माझ्या मिस्टरांना अरेस्ट झाली त्यावेळेस ह्यांनी पूर्ण बनाव तयार केला होता. त्यावेळेसचे 9 ऑगस्ट 2022चं जर ग्रामीण पोलीस स्टेशनचं जर CCTV footage काढलं तर ह्या रणजीतसिंह नाईक निंबाळकरांचे गुंड बाहेर 3 बोलेरो घेऊन बाहेर उभा होते, तोंडाला कपडे, तोंडाला रुमाल बांधून. आणि ज्यावेळेस मला कार्यकर्त्यांनी फोन केला की आपल्या साहेबांना आतमध्ये बसवलं आहे वहिनी आणि बाहेरून कडी लावले आणि असं असं लोक बाहेर त्यांची लोकं यायला लागलेत, त्यांची गाड्या तिथून फिरत होत्या.
तर त्यावेळेस आम्ही आलो तर हे बलेरो, 3 बलेरो अशा बाहेर लागल्या होत्या. त्याचे CCTV footage पाहिजेत मला सगळे, ह्याचे CDR पाहिजेत मला, कोणाकोणाचे, रणजीतसिंह नाईक निंबाळकरांचे, माझ्या मोबाईलचे, माझ्या मिस्टरांच्या मोबाईलचे, त्यांच्या PA Rajesh Shinde, Rohit Nagtile, Jagdish Kadam, Manoj Kamble, Latifbhai Tamboli, ह्या सगळ्यांचे CDR पाहिजेत मोबाईलचे.
बरोबर. बरं ताई, एकीकडे जर बघायचं झालं तर तुमच्या कुटुंबावर तुम्ही सांगता की अन्याय होत गेला, या बाबतीत जे रणजीत सिंह निंबाळकर आहेत त्यांच्यासोबत कधी फोन कॉलवरून किंवा बोलणं असं बोलण्याचा तुम्ही प्रयत्न केला का संवाद साधण्याचा?
हे बघा, हे व्हिडिओ आहेत माझ्याकडं, आमच्यावरती गुन्हा दाखल होतोय आणि हे त्यांचे PA, हे स्पष्ट दिसतंय का? हे असं असायचं पोलीस स्टेशनला, त्यांचे हे PA आहेत इथं.
दिसतंय.
अशा अनेक व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत माझ्याकडं. आम्ही कोर्टात गेलो ना, सातारा जिल्हा सत्र न्यायालयात गेलो तरी त्यांचीच लोकं, रणजीतसिंह नाईक निंबाळकरांची लोकं. फलटणच्या पोलीस स्टेशनचं 29 ऑक्टोंबरचं CCTV footage काढा बाहेरचे, पूर्ण त्यांची लोकं आहेत. आणि 29 तारखेला माझ्यावरती मी कोर्टासमोर बसले 5:15 वाजता, 5:30 6:30ला मॅटर आमचा झाला आणि तिथं पोलीस स्टेशनला माझ्यावरती NC दाखल होते का, तर आमचं बेलचं प्रकरण चालू आहे, मग बेलला अडचण आणायची कुठल्या ह्याच्यात. हे आजपर्यंत आमच्याबरोबर हेच होतं गेले आणि आम्ही असं नाव घेत नाही त्यांचं, कारण आम्ही ते भोगतोय. आणि पीडित महिलेने ते आरोपपत्रात दाखल केलेलं आहे, मग ते आरोपपत्राची चौकशी का नाही होत? हे सगळ्यांना चौकशीच्या घेऱ्यात घेतलं पाहिजे. म्हणून आम्ही आज आवाज उठवायला आणि पीडित महिलेला न्याय देण्यासाठी इथं आलेलो आहे.
बरं ताई, माझा दुसरा एक प्रश्न आहे. निंबाळकर हे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी होते, या ठिकाणी तुमच्यावर अन्याय चालू असताना तुम्ही त्यांच्याशी असं हे थांबवा कुठेतरी असं काही बोलणं झालं होतं का? कोण?
मला ते कार्यकर्ते जसे गुन्हे दाखल करत होते, मग फिर्यादी लगेच फोन करून सांगायचे की वहिनी आज असा असा गुन्हा दाखल होणार आहे तुमच्यावरती आणि आमच्यावर खूप प्रेशर आहे. तर ते गुन्हे दाखल होत असताना 2013 4/2022ला त्या रणजित ज्यांनी मोक्याची केस केली ते रणजित धुमाळ त्यांनी 13/4/2022ला तक्रारी अर्ज दिला आणि त्याचा गुन्हा 13/12/2022ला दाखल होतो आमच्यावर. त्याच्यात लगेच 8 दिवसात 20 तारखेला मग आयजीकडं काय मोक्का लागण्यासाठी प्रस्ताव जातो. तो प्रस्ताव तिथं त्रुटी निघतात, सरकारी वकिलाचा अभिप्राय मागितला जातो, तर त्याच्यावरती म्हणणं ही लोकं मांडत नाहीत, प्रशासन अजिबात म्हणणं देत नाही आणि आम्हाला मोक्का लागू होतो. मग मी रणजित निंबाळकरांना फोन केलेला की हे खोटं थांबवा, हे कुठवर चालणार आहे, आपले घनिष्ठ आपण एकत्र राजकीय म्हणजे घरगुती संबंध आहेत आपले, आपण थांबवा दादा, मी माफी मागते. मी फोन केलेले आहेत त्यांना, त्यांनी माझे CDR काढावेत, त्यांचे पण काढावेत. मुली माझ्या मरणाच्या दारात, सासरे माझ्या मरणाच्या दारात होते त्यावेळेस. त्यांना लोकांवरती एवढा दबाव होता की कोणीही.
बरं, तुम्ही ताई, तुम्ही ज्यावेळेस निंबाळकरांचा फोन केला की हे कुठंतरी थांबवा, त्यानंतर त्यांचं काय प्रत्युत्तर येत होतं तुम्हाला या बाबतीत?
ते म्हणत होते की तुम्हाला कोणतरी मदत करते, तुम्ही आम्ही आमचे तर 2 FRI दाखल, म्हणजे रीतसर 26 कोटी आणि 1 कोटी त्यांच्यापासून पतसंस्थेचं, जे की ते लोन आम्हाला भेटलंच नाही आणि 26 कोटी आमच्या कंपनीवरती खोटी बिलं मारलेली, त्याचे आर्थिक शाखेकडे आम्ही अर्ज केला होता. मग आर्थिक शाखेने रीतसर पत्र दिलं होतं की हा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल करून घ्या म्हणून, पण तिथं काही दाखल झाला नाही. म्हणून आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात आम्ही रीतसर 156(3) खाली गुन्हा दाखल झाला. मग दाखल झाल्यानंतर त्यांनी त्यानंतर मग हे बंद करा.
दुसरा प्रश्न आहे माझा, ज्यावेळेस या ठिकाणी मुख्यमंत्री आले होते संपदा मुंडे प्रकरण झाल्यावर दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी निंबाळकरांना त्यांनी क्लीन चिट दिली आणि असं म्हणलं की मला थोडा जरी संशय आला असता तर मी या कार्यक्रमाला आलो नसतो आणि यामध्ये मुद्दामून रणजीत दादांना फसवलं जाते.
राज्याच्या गृहमंत्र्यांना माझी एकच मागणी आहे की तुम्ही नाण्याची एकच बाजू बघताय, दोन्ही बाजू तपासा. आगवणे तुम्हीच 2019च्या प्रचारात आगवण्यांसाठी आला होता, त्याच्यात तुम्ही काय म्हटलाय ते त्याचे व्हिडिओ मी दाखवते. माझ्याकडे पुरावे आहेत, तुम्ही आमचे पण पुरावे, आमच्या पण कुटुंबावरती असाच अन्याय झालेला आहे. तुमच्या नावाचा गैरवापर करून माझ्याकडे अनेक पुरावे आहेत की अशा अशा, आणि आमच्यावरती FRI दाखल झाले ते सगळे संध्याकाळी 8च्या नंतर झालेले आहेत. त्याचे तुम्ही सगळी चौकशी करून तुम्ही एखाद्याला पाठीशी घाला, रीतसर चौकशी व्हावी सगळ्या ह्या प्रकरणाची, एवढीच मागणी आहे माझ्या मुख्यमंत्र्यांना.
ताई, आता तुम्ही बोलताना म्हणलात की फडणवीसांचं नाव घेऊन बऱ्याच वेळेस एक आम्हाला त्या ठिकाणी त्रास देण्यात आला. नेमकं काय फडणवीसांचं नाव घेऊन काय म्हणण्यात येत होतं?
हे गुन्हे दाखल होण्याच्या अगोदरच आमच्यावरती 18-19 केसेसचा बनाव रचला होता रीतसर, सगळं प्री प्लॅनिंगनी केलं होतं त्यांनी. जॅक्सन इन हॉटेल आहे, आता त्या हॉटेलचं नाव बदललेलं आहे सुरवडीत, तर त्या हॉटेलला सेंट्रल बँकेची अधिकारीची मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्यानंतर तिथून बाहेर पडल्यानंतर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी 14 ऑगस्टला आम्हाला सांगितलं की वहिनी, जॅक्सन इनला असे असे अधिकारी आणले होते आणि ते तुमच्यावरती ED मोक्का लावण्याच्या तयारीत आहेत, प्रॉपर्टी सगळी जप्त, जे की राहतं घर माझं जप्त केलं आहे त्यांनी. मी 3 वर्ष झाले आज नंदीवाल्यासारखं म्हणजे एखाद्या ह्याच्यासारखं गबाळ माझं आत्ता गाडीत बघितलं तर माझं सगळं सामान बरोबर आहे. तसंच सगळीकडे घेऊन बरोबर घेऊन फिरायचं. ती आज कुठं जायचं कुठं नाही हे माझी मला प्रश्न पडतो.
गेलं तर हे सर्व प्रकरणं पाहता कुठंतरी असं देखील वाटतं हे सर्व प्रकरणं प्रशासनाला सोबत घेऊनच केले जात होते.
प्रशासनाला सोबत घेऊन म्हणजे माझ्याकडे प्रत्येक शब्दाना शब्दाचा, मी जे तुम्हाला सांगत आहे माध्यमांना, त्या प्रत्येक शब्दाचा पुरावा आहे माझ्याकडं. की प्रशासनाने रात्रीच्या 11 वाजता आम्हाला व्हॉट्सॲपला म्हणजे एका गुन्ह्यात चौकशीसाठी बोलवायचं. आमचे 2 गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले. एक 26 कोटीचा गुन्हा आमच्या रणजीतसिंह नाईक निंबाळकरांवरती दाखल झाला आमचा, आणि त्यांनी एका कार्यकर्त्याला 10 लाखाचा गुन्हा दाखल करायला लावला 156(3) खाली, आणि 26 कोटीचा गुन्हा 15 दिवसात बी फायनल, आणि 10 लाखाच्या गुन्ह्याचा आणखीनही तपास चालू आहे. मग ज्यावेळेस आमच्यावरती गुन्हे दाखल होत होते त्यावेळेस ह्या दुसऱ्या तपासात एखाद्या गुन्हा रजिस्टर झाला तर त्या तपासात आम्हाला बोलवलं तर 11 वाजता नोटीस पाठवायचे, आणि कोर्टात आमचं कोणीही नसताना, वकील हजर नसताना, परत आम्ही तिथे पोहोचायच्या अगोदरच बी फायनल गुन्हा करून टाकला. म्हणजे एवढं प्रशासनावरती दबाव, त्यांच्या दबावाखालीच हे सगळं चाललेलं आहे. त्याचे काही कोर्टात पहिल्यांदा आमच्यावरती गुन्हा दाखल झाला, ज्यावेळेस माझ्या मिस्टरांना अरेस्ट झाली त्यावेळेस हे आम्ही कोर्टात होतो आतमध्ये, हे त्यांचे गुंड गेटवरती उभा आहेत बघा कसे उभा आहेत.
मोबाईलचा नका दाखवू.
आम्ही आतमध्ये लपून म्हणजे घाबरून उभा राहिलोय ते जाऊस तर. म्हणजे हा प्रकार प्रत्येक टाईम प्रत्येक वेळेस झालेला आहे. मग कसं म्हणायचं की ह्याच्या त्यांचा हा म्हणजे प्रशासनावरती दबाव नाही.
बरं, आता एक दुसरा एक प्रश्न आहे.
म्हणून
आगवणे यांनी जे निंबाळकर आहेत त्यांचे जे काय घोटाळे आहेत ते काढायला सुरुवात केल्यानंतर त्यांना मध्ये खोट्या गुन्ह्यात फसवण्यात आलं.
त्यांचं म्हणजे दोघांचंच आर्थिक व्यवहार एकमेकाला माहिती होतं, आणि रणजीतदादांचं आपली कंपनी जळाली होती, त्यांनी 26 कोटीची खोटी बिलं मारली होती आणि ते इन्शुरन्स केला होता त्याचा. तर ते म्हणत होते की इन्शुरन्स घे, आणि माझ्या मिस्टरांनी तो काही इन्शुरन्स घेतलेला नाही आणि इन्शुरन्स कंपनीला मेल केला. मेल केल्यानंतर त्यांनी इन्शुरन्स कंपनीला सांगितलं की मला काही हे इन्शुरन्स नको आहे आणि मी काय तुम्हाला बिलं पोचवू शकत नाही, कागदपत्र पोचवू शकत नाही. आणि तिथून ह्या दोघांचे वाद चालू झाले.
ताई, तुम्ही देखील.